राजकीय आरोपांचा स्तर खालावत नेणाऱ्या सत्ताधाऱ्यांच्या विखारी प्रचारानं sawantwadi नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आखाड्यात आज भाजपला खऱ्या अर्थानं बळ मिळालं आहे आणि याला निमित्त ठरले आहे sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांचा भाजपच्या प्रचार मोहिमेचा भव्य, श्रद्धापूर्वक आणि दमदार शुभारंभ. राजवाडा येथील श्री देव पाटेकर देवाचे दर्शन घेऊन पालकमंत्री राणे यांनी प्रचार यात्रेचा नारळ फोडला आहे. पूर्ण शक्तीनिशी आणि केवळ विकास कामांच्या बळावर ही निवडणूक लढवणारी भाजप ह्या सगळ्या निवडणुकीत sawantwadiचे लक्ष वेधून घेत आहे. एकीकडे शिवसेना शिंदे गट आणि उबाठा गटाच्या आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झाडत असताना भाजपच्या विकासाच्या अजेंड्यावरची ही निवडणूक वेगळी ठरत आहे. शिवसेनेकडून महायुती नाकारताच भाजपनं स्वबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतल्यापासून कार्यकर्त्यांचे मनोधैर्य उंचावलेले होते, पण आज त्याचा शिखर गाठलाय. पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते प्रचार यात्रेचा शुभारंभ म्हणजे केवळ शिस्तबद्ध सुरुवात नव्हे, तर संघटनेच्या ताकदीचे दर्शनही होते. प्रचाराच्या शुभारंभाला जिल्ह्यातील मान्यवरांची भक्कम उपस्थिती जाणवली. जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी, युवराज लखमराजे भोसले, नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सौ श्रद्धाराजे भोसले, महिला जिल्हाध्यक्ष सौ श्वेता कोरगावकर, सौ संध्या तेरसे, प्रमोद गावडे, शेखर कवठणकर, शर्वरी कवठणकर, मंदार कल्याणकर यांच्यासह मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते सहभागी झाले होते. sawantwadiच्या प्रचाराला भाजपमुळे रंगत चढली असून येत्या काही दिवसात ही मोहीम आणखी वेग पकडणार हे मात्र निश्चित. Bureau news, kokanshahi, Sawantwadi.